नमस्कार, मी डॉक्टर अनंत फडके. जेनेरिक औषधं ह्याच्यावर मी आज बोलणार आहे. आजकाल औषधं खूप महाग झालेली आहेत आणि अगदी मध्यम वर्गालाही परवडत नाही असं आपल्याकडे अनेकदा आपण बोलतो आणि ते खरंच आहे. पण खरं म्हटलं तर ॲलोपॅथिक औषधांचा जर तुम्ही उत्पादन खर्च बघितला तो बऱ्याचशा औषधांचा खूप कमी असतो, पण ती जेनेरिक नावाने विकली न गेल्यामुळे आज ती भयंकर महाग आपल्याला मिळतात. आणि म्हणून जेनेरिक औषध हा काय प्रकार आहे आणि त्याच्यातून त्याबाबत काय मार्ग काढता येईल ह्याच्याबद्दल आपण समजून घेऊया. जेनेरिक औषधाचे खरं दोन अर्थ आहेत. एक म्हणजे ज्या औषधांवरचं पेटंटची मुदत संपलेली आहे त्याला जेनेरिक औषधं म्हणतात. म्हणजे कुठल्या औषधाचा शोध लागला की सुरुवातीला काही वर्ष त्याच्यावर पेटंट मिळतं, म्हणजे त्या ज्या कंपनीने शोध लावला त्या कंपनी सोडून दुसऱ्या कुठल्याही कंपनीला ते औषध त्या कंपनीची रॉयल्टी भरल्याशिवाय ते तयार करता येत नाही. त्याला आपण जेनेरिक औषध असं म्हणतो. त्या अर्थाने जर आपण बघितलं तर भारतात आज तुम्ही आम्ही जी औषधं वापरतो त्यातली 95% औषधं ही जेनेरिक औषधं आहेत, म्हणजे त्यांच्यावर पेटंट नाही आहे, असा एक पहिला भाग आहे. दुसरं असं, जेनेरिक औषधं याचा असाही अर्थ आहे की जेनेरिक नावाने मिळणारी औषधं. औषधांची दोन नावं असतात, एक जेनेरिक नाव आणि एक ब्रँड नाव. जेनेरिक नाव म्हणजे काय की कुठल्याही औषधाचा शोध लागला की एक आंतरराष्ट्रीय समिती बनते आणि ती समिती त्याला एक सुटसुटीत नाव देते. कारण मूळ जे रासायनिक नाव असतं तो एक लांबलचक केमिकल फॉर्म्युला असतो आणि तो काही आपल्या रोजच्या जीवनामध्ये आपण वापरू शकत नाही, आणि म्हणून एक छोटं सुटसुटीत जे नाव एखादी समिती देते त्या समितीने दिलेलं नाव म्हणजे जेनेरिक नाव. आणि ती कंपनी ज्याचा शोध लावते ती काय करते, त्याला एखादं टोपण नाव देते, म्हणजे ते त्या कंपनीचंच नाव आहे असं लोकांच्यामध्ये रुजवायचं असतं. उदाहरणार्थ डोकेदुखी, अंगदुखी, ताप ह्याच्यासाठी आपण जी नेहमीची गोळी वापरतो पॅरासिटेमॉल, हे त्याचं जेनेरिक नाव झालं. ज्या कंपनीने त्याचा शोध लावला त्याने त्याला मुळामध्ये टायलेनॉल असं काहीतरी नाव दिलं आणि मग 15 वर्ष तेच फक्त नावाने औषध मिळत होतं. पण त्याची एकदा पेटंटची मुदत संपली की ते औषध कुठल्याही कंपनीला कुठल्याही नावाने तयार करायला आणि विकायला परवानगी मिळते. त्याला म्हणतो आपण जेनेरिक नावाने औषध विकणं आणि ब्रँड नावाने औषध विकणं, असं ह्या दोघांमध्ये हा फरक आहे. आता जेनेरिक नावाने औषध विकलं तर फायदा का होतो? कारण ब्रँड नावाने जर औषध विकायचं असेल तर प्रत्येक कंपनी आपला ब्रँड कसा चांगला आहे इतर कंपन्यांपेक्षा हे सारखं ठसून सांगायचा प्रयत्न करते, डॉक्टरांमध्ये प्रचार करते, त्याच्यामध्ये भलेबुरे मार्ग वापरतात, त्याच्यावर प्रचंड पैसा खर्च करतात आणि त्या सगळ्याची किंमत अर्थात तुमच्याकडून ग्राहकांकडून वसूल केली जाते आणि म्हणून ती औषधं महाग बनतात. दुसरं असं की एखाद्या औषधाचं नाव जर डॉक्टरांच्या मनावर कोरलं गेलं एकदा पक्कं डॉक्टरांना असं सवय झाली की आता हेच औषध सर्वात चांगलं आहे, तर मग हळूहळू कंपन्या उत्पादन खर्चापेक्षा कितीही जास्त किंमत हळूहळू वाढवत नेतात. म्हणजे ॲक्च्युली तुम्ही जर बघितलं, आज परिस्थिती अशी आहे की उत्पादन खर्चाच्या मानाने 10 पट, 15 पट, 50 पटसुद्धा औषधांच्या किमती आपल्याला बघायला मिळतात. त्याच्यामुळे हे मुळात लक्षात ठेवलं पाहिजे की बऱ्याचशा औषधांचा उत्पादन खर्च खूप कमी असतो, फक्त तो ब्रँड नावामुळे वाढतो. आणि म्हणून मुळामध्ये जनरिक नावानेच औषधं विकण्यासाठी काहीतरी आपल्याला व्यवस्था करायला पाहिजे. ब्रँड नाव हे खरं बंदच करून टाकायला पाहिजे. आता ह्या सगळ्या जनरिक औषधांबद्दल औषध कंपन्या आणि त्यांच्या हस्तक मोठ्या कंपन्या हे काय सांगतात, त्यांचं म्हणणं असं असतं की जनरिक नाव औषधांची क्वालिटी काय सांगता येत नाही. त्यामुळे मुळात आपण हे काय क्वालिटी प्रकरण काय असं समजून घ्या. एक लक्षात घेतलं पाहिजे की जी औषधं तयार करणाऱ्या कंपन्या असतात प्रत्यक्ष, म्हणजे ते जे रसायन तयार करतात त्यांना आपण औषध कंपन्या म्हणून ओळखतच नाही. त्या सगळ्या केमिकल इंजिनियर्स आणि इतर इंजिनियर्सनी मिळवलेली एक ऑर्गॅनिक केमिस्ट्रीची ती डिव्हिजन असते, ती औषध कंपनी नसतेच. त्यामुळे मग औषध कंपन्या काय करतात, तर औषध कंपन्या चक्क त्याची जी पावडर मिळते, म्हणजे ह्या केमिकल कंपनीने बनवलेली औषधाची पावडर, त्या पावडरच्या गोळ्या, कॅप्सूल, सिरप आणि इंजेक्शन बनवतात. चक्क पावडरीच्या गोळ्या बनवणं हाच त्यातला आपल्या औषध कंपन्यांचं मूळ काम असतं. त्यातल्या ज्या मोठ्या कंपन्या आहेत त्या मात्र काही ते समजा 50 औषधं एखादी मोठी कंपनी विकत असेल तर एक 5-7 औषधं ते मूळ बनवतात रसायनात, पण बाकी सगळी औषधं ही आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये जी पावडर विकत मिळते त्या पावडरच्या गोळ्या आणि सिरप आणि इंजेक्शन करण्यामध्ये खर्च होतात. आता हे जे आहे गोळीमध्ये रूपांतर करणं हे काही एवढं भयंकर अवघड रॉकेट सायन्स नाही आहे. अर्थात त्यालाही त्याची पथ्य असतात, त्याचंसुद्धा नीट व्यवस्थित काम करावं लागतं आणि कुठलाही प्रामाणिक फार्मासिस्ट आणि प्रामाणिक मालक जर असेल तर ते काम अगदी व्यवस्थित करतो. त्याच्यामुळे फक्त मोठ्या कंपन्यांचाच काहीतरी खूप चांगला दर्जा असतो आणि छोट्या कंपन्यांचा किंवा जनरिक औषधांचा दर्जा खराब असतो, खरं म्हणजे सगळं हे खोटं आहे बोलत होतो. बायो इक्विव्हॅलन्स म्हणजे काय, की समजा पॅरासिटामॉल म्हणून डोकेदुखीवरची गोळी आहे, ती 500 मिलीग्रामची गोळी एका पेशंटला दिली, एक तासाने त्याचं रक्त काढलं तर त्या रक्तामध्ये ती गोळी किती प्रमाणात आहे याची आपण नोंद घेतली. दुसऱ्या दिवशी त्याच पेशंटला दुसऱ्या कंपनीची गोळी 500 मिलीग्राम दिली आणि त्याच्या रक्तामधली पातळी मोजली, तर काय होईल, तर ती पातळी पहिल्यासारखीच असली पाहिजे ना, किंवा एक 10% कमी जास्त असली पाहिजे. तशी नसली तर ते बायो इक्विव्हॅलंट नाही असा त्याचा निष्कर्ष निघतो. त्याच्यामुळे असा एक आभास निर्माण केला जातो की मोठ्या कंपन्या ज्या औषधं तयार करतात ते त्याची बायो इक्विव्हॅलंट टेस्ट केलेली असते आणि ती सगळी मूळ कंपनीच्या प्रमाणे बायो इक्विव्हॅलंट असतात. परंतु खरं सांगायचं म्हणजे भारतातला कायदा असं सांगतो की बायो इक्विव्हॅलंट टेस्ट करायची गरज नाही. त्याच्यामुळे भारतातली कुठलीही कंपनी आपल्या कुठल्याही औषधाचं आपल्या भारतातल्या मार्केटमध्ये खपवण्यासाठी बायो इक्विव्हॅलंट टेस्ट करतच नसते.
त्याच्यामुळे बायोइक्विव्हॅलन्सचा मुद्दा हा केवळ प्रचारासाठी, लोकांचं दिशाभूल करण्यासाठी केलेला खोटा मुद्दा आहे. मात्र जेव्हा ते परदेशामध्ये म्हणजे युरोप अमेरिकेमध्ये आपला जेव्हा माल खपवतात तेव्हा मात्र ह्या कंपन्या, मोठ्या कंपन्या ह्या बायोइक्विव्हॅलंट टेस्ट त्यांना करावी लागते. ते फरक हा त्याबद्दलचा असतो. बऱ्याचशा बाबतीमध्ये तो भारतातल्या मार्केटबद्दल लागूच नाही आहे. त्यामुळे मुळात मला काय सांगायचं आहे की दर्जामध्ये जनरिक मेडिसिनचा दर्जा चांगला का ब्रँडचा चांगला असा मुद्दा नाही आहे. प्रामाणिक आणि चांगल्या कंपनीचा दर्जा आणि अप्रामाणिक कंपनीचा दर्जा ह्याच्यामध्ये फरक आहे. आणि अनेक छोट्या कंपन्या या अतिशय प्रामाणिकपणे अतिशय चांगलं काम करतात. आता उदाहरणार्थ आम्ही एक नॉन प्रॉफिट संस्था काढलेली, लो कॉस्ट नावाची. तर बडोद्यामध्ये आम्ही गेले 25 वर्ष त्याचं उत्पादन करतो आणि 100च्या वर औषधं आम्ही भारतातल्या वेगवेगळ्या राज्यांमधल्या लोकांना विकतो आणि 10% प्रॉफिट घेऊन विकतो. आता तुम्ही जर बघितलं की ब्लड प्रेशरवर एनएलॅप्रिल नावाची गोळी आहे, तर ती गोळी आम्ही 50 पैशाला विकतो बाजारामध्ये. तीच गोळी तुम्हाला बाजारामध्ये 3 ते 3.5 रुपयाला मिळते, 6 पट महाग पडते. आणि ती जर एकदम जर बल्कमध्ये विकत घेतली कोणी, म्हणजे आता म्हणा तामिळनाडू सरकार किंवा इव्हन महाराष्ट्र सरकारसुद्धा कंपन्यांकडून एनएलएप्रिल ही गोळी एकदम म्हणजे कोट्यावधी रुपयाच्यामध्ये जेव्हा विकत घेते तेव्हा तामिळनाडू सरकारला ती 8 पैशाला पडते आणि महाराष्ट्र सरकारला 12 पैशाला पडते आणि चांगल्या क्वालिटीची, म्हणजे ते क्वालिटी तपासूनच ते घेतात. त्याच्यामुळे हे लक्षात घेतलं पाहिजे की मुळामध्ये औषधाचा उत्पादन खर्च कमी असतो, केवळ ब्रँड नेम टाकल्यामुळे त्याचं फार मोठ्या प्रमाणावर किमती वाढतात. जनरिक नावाने औषधं तयार करणं, विकणं हाच खरा राजमार्ग आहे. ब्रँड नेमने मार्ग हा खरा साईड मार्ग आहे. आता हे जर व्हायचं असेल तर भारतामध्ये काय व्हायला पाहिजे, तर खरं म्हणजे साधं आहे. पहिली एक गोष्ट म्हणजे सरकारने असं कंपल्शन करायला पाहिजे, सक्ती करायला पाहिजे की भारतात तयार होणारी सगळी औषधं ही जनरिक नावानेच विकली गेली पाहिजेत. तुम्ही कंसामध्ये कंपनीचं नाव टाका असं आम्ही म्हणतो. उदाहरणार्थ पॅरासिटामॉल कंसात ग्लॅक्सो, पॅरासिटामॉल कंसात अलेम्बिक, रेड्डी, जे काही तुमचं नाव असेल कंपनीचं, म्हणजे पेशंटला आणि डॉक्टरना कळेल की आत काय लिहिलेलं आहे, काय नेमकं औषध काय. आणि मग कोणाला जर असं वाटलं की नाही ग्लॅक्सोची गोळी खूप पॅरासिटामॉलची भारी असते बाबा, मी दुप्पट पैसे द्यायला तयार आहे, तर ठीक आहे. पण ब्रँड नेममुळे काय होतं की काही त्याचं एक प्रकारचा गोलमालच तयार होतो, एक त्याच्याभोवती एक वलय निर्माण होतो. मी उदाहरणार्थ पॅरासिटामॉलचंच आपण उदाहरण घेतलं तर पॅरासिटामॉल हे औषध क्रोसिन, मेटॅसिन, कॅल्पॉल अशा 3 नावाने मिळतं, म्हणजे अनेक नावं आहेत. तर आपल्याला हे माहीत नाही पेशंटला की कॅल्पॉल म्हणजेच पॅरासिटामॉल, क्रोसिन म्हणजेच पॅरासिटामॉल, मेटॅसिन म्हणजेच पॅरासिटामॉल. तर असं लोकांना माहीत नसल्यामुळे लोकं त्याच्याबद्दल वेगवेगळ्या प्रकारची किंमत द्यायला तयार होतात. त्यामुळे हा सगळा ब्रँडचा जो काही प्रकार आहे हा केवळ आपण ज्याला म्हणू की सेल्स टेक्निक ज्याला म्हणता येईल, की जो जेवढा जास्त पैसा खर्च करेल जी कंपनी, आणि जी कंपनी डॉक्टरांवर प्रभाव भल्याबुऱ्या मार्गाने टाकेल त्या कंपनीचा ब्रँड जास्त फेमस होतो. त्याचा दर्जाशी संबंध असतो त्याच्यातला भाग नाही. असं नाही की दर्जा खराब असतो, म्हणजे जनरली मोठ्या कंपन्यांचा दर्जा चांगला असतो, पण केवळ दर्जाच्या आधारे त्यांनी किंमत जास्त ठेवलेली असं अजिबात नसतं. दुसरं, मगाशी मी म्हटल्याप्रमाणे संशोधनावर त्यांनी खूप मोठा भयंकर खर्च केलेला आहे म्हणून त्यांची किंमत जास्त आहे असंही नसतं. कारण भारतातली 99% औषधं अशी आहेत की जी संशोधनाच्या क्षेत्राच्या केव्हाच बाहेर पडलीत, म्हणजे त्यांचा पेटंट मुदत केव्हाच संपलेली आहे. पेटंट ज्या काळात त्यांना मिळालं होतं त्या काळात त्यांनी आपले संशोधनाचे पैसे केव्हाच वसूल करून घेतलेले. तेव्हा आपल्या देशामध्ये जे ना आपल्या देशामधल्या बहुसंख्य औषधाबाबत ब्रँडने विकणं आणि ते इतक्या महागड्या विकणं, कारण आमचा दर्जा चांगला असतो, कारण आम्ही संशोधनावर एवढे मोठे पैसे खर्च केलेत, हे जे सगळं सांगितलं तर हा पूर्णपणे खोटारडा प्रचार आहे. आणि म्हणून सरकारने हे करायला पाहिजे. आणि नंबर 2 म्हणजे डॉक्टरांना सुद्धा सांगितलं पाहिजे, सक्ती करायला पाहिजे की तुम्ही जे औषधं लिहून द्याल तुम्ही जनरिक नावानेच लिहून दिली पाहिजेत. कारण कॉलेजमध्ये आम्ही जनरिक नावं शिकलेलं असतो डॉक्टर म्हणून, आणि त्या नावानेच जे तुम्ही शिकला विज्ञान, त्या विज्ञानाच्या पद्धतीनेच तुम्ही काम करायला पाहिजे. उगीच कुठेतरी कंपन्यांचं काहीतरी ऐकून ब्रँड नेम लिहिता कामा नये. ह्या दोन गोष्टी जर केल्या तर मला वाटतं की आज तुम्हाला सगळ्या लोकांना जी औषधं ज्या ज्या काही भावामध्ये मिळतात त्यातली बरीचशी औषधं आजच्या 1/4, 1/5, 1/10 ह्याला सुद्धा मिळतात. आमची लोकॉस या संस्थेची काही काही औषधं बाजारातल्या भावाच्या 1/10 भागाची, आणि आमचा दर्जा हा आंतरराष्ट्रीय दर्जाचा आहे. त्याच्यामुळे मुळामध्ये जनरिक औषधं आपल्याकडे आहेत, ती फक्त जनरिक नावाने विकण्याचा प्रश्न आहे. आणि ते विकण्याबद्दल जर आपण सरकारने धोरण घेतलं तर आपल्यातल्या बऱ्याचशा लोकांना परवडतील, इथे जनरिक औषधं मिळतील अशी पाटी असणारी आजकाल बरीच दुकानं दिसतात. कारण जनरिक औषधं हे काही प्रमाणामध्ये चलनी नाणं झालेलं आहे. पण प्रत्यक्षामध्ये त्या ठिकाणी तुम्हाला जी औषधं मिळतात ते काहीतरी किरकोळ 20-30% डिस्काउंटने मिळतात. आणि तुमचं जनरिक औषधांबद्दल जे आता एक जागृती झाल्यामुळे जे एक तुम्हाला लगान निर्माण झाली आहे त्याचा ते गैरवापर करत असतात. त्याच्यामुळे ती औषधं एक तर मुळात ती ब्रँडेड औषधं असतात आणि भारतामध्ये कुठल्याच दुकानामध्ये तुम्हाला खरं जनरिक म्हणजे ज्यामध्ये दुसरं काहीही नाही, फक्त जनरिक म्हणजे फक्त पॅरासिटेमॉल, बाकी खालीवर कुठलंही बाकी काही नाव नाही आहे असं कोणी भारतात विकतच नाही. पॅरासिटेमॉल म्हणतात आणि कंसात आपल्या कंपनीचं बारकं ब्रँड नेम लिहितात. पण समजा त्यांनी तुमच्या दुकानदारांनी तरी दिली तर ते काय करतात दुकानदार की ज्या कंपन्यांना बराच मोठा प्रचार आणि पैसा खर्च करता येत नाही डॉक्टरांवर, त्या कंपन्या मग उत्पादन खर्च कमीच असतो तर त्या कमी किमतीला ठेवतात. आणि मग केमिस्ट जो असतो तो तुम्हाला कमी किमतीला, तुम्ही म्हटलं की आम्हाला जनरिक औषधं द्या, तर तो ब्रँडेड औषधं कमी नावाजलेल्या कंपन्यांची तुम्हाला जनरिक औषधं या नावाने तो तुम्हाला विकतो. आणि त्याच्यामुळे तुम्हाला केमिस्टला चांगला 500-1000% त्याच्यामध्ये मार्जिन मिळतो, अक्षरशः 3-3 हजार टक्केसुद्धा मार्जिन कधी कधी मिळतं. त्याच्यामुळे तो तुम्हाला एक 20-30-50% डिस्काउंट देतो, ते फार किरकोळ झालं. तर मी तुम्हाला असं म्हणेन की जिथे खरोखरच जनरिक औषधं किंवा चांगल्या भावनेने जर कोणी कमी किमतीची ब्रँडेड औषधं तुम्हाला विकली तर कमीत कमी 50% डिस्काउंट खरं मिळायला पाहिजे. त्याच्यामुळे 10, 20, 30, 40% डिस्काउंट म्हणजे ते जनरिक औषधाबद्दलची तुमचं जे लगान आहे त्याचा त्यांनी दुरुपयोग केला असं त्याचा अर्थ होतो. दुसरा एक प्रश्न असा की मग बरेच म्हणजे ही जनरिक औषधं कुठे मिळतील? तर वाईट गोष्ट अशी आहे की जनरिक औषधं, खऱ्या अर्थाने जनरिक औषधं म्हणजे ज्याच्यामध्ये कुठलंही इकडे तिकडे आगेपिछे दुसरं कुठलंही नाव नाही, अशी जनरिक औषधं बाजारामध्ये मिळतच नाहीत. कारण डॉक्टर जनरिक औषधं नावाने औषध लिहून देत नाहीत. त्याच्यामुळे कंपन्या म्हणतात की डॉक्टर जनरिक औषधं नाव लिहून देत नाहीत, आणि मी माझ्यासारखा डॉक्टर म्हणतो की मी जनरिक नावाने औषध लिहून दिलं तर ते बाजारात मिळत नाही. त्याच्यामुळे हे असं एक दुष्टचक्र निर्माण झालेलं आहे. आणि म्हणून ते जर फोडायचं असेल, कायदाच करायला पाहिजे, तरच मला वाटतं हा प्रश्न सुटेल. दुसरा एक जनरिक औषधाबद्दल आपण एक समजून घेऊया की भारतामध्ये असे काही राज्य आहेत की त्यांनी खूप चांगलं काम जनरिक औषधांबद्दल केलेलं आहे. म्हणजे त्यांनी काय केलेलं आहे की आपण जे औषधं विकत घेतो, सरकार जे विकत घेतं सरकारी प्रोग्रामसाठी, ते त्यांनी डायरेक्ट कंपन्यांकडून जनरिक नावानेच घ्यायचं असं धोरण आखलं. त्याच्यामुळे त्यांनी पारदर्शकता आणली आणि त्या सगळ्या प्रकारामुळे त्यांची खरेदी किंमत खूप कमी झाली. मग अशी मी तुम्हाला जे उदाहरण दिलं की एनालाप्रिल नावाची जी गोळी आहे, जी तुम्हाला बाजारात 3-3.5 रुपयाला मिळते, ती चांगल्या दर्जाची गोळी तामिळनाडू सरकार 8 पैशाला आणि महाराष्ट्र सरकार 12 पैशाला विकत घेतं. इतका तो फरक पडतो. आणि म्हणून त्यांनी आता असं केलं की तामिळनाडूमध्ये सरकारी केंद्रामध्ये जो कोणी माणूस येईल, गरीब श्रीमंत कोणी का येऊ, त्याला 500पेक्षा जास्त औषधं, अगदी ब्लड प्रेशरपासून हार्ट अटॅकपासून सगळ्या प्रकारची औषधं ही पूर्णपणे मोफत मिळतात आणि त्याचा खर्च खूप कमी आहे. म्हणजे ते दर वर्षाला प्रत्येक नागरिकामागे फक्त 50 रुपये खर्च करतात आणि त्या 50 रुपयामध्ये ते अर्थात सरकारी केंद्रामध्ये 40% लोकच जातात, त्यांच्यासाठी ते पूर्णपणे 500 औषधं मोफत देतात. तोच प्रयोग केरळ सरकारने 1997 सालापासून सुरू केलेला आहे. तोच प्रयोग राजस्थानमध्ये तुम्ही जर सत्यमेव जयतेचा कार्यक्रम बघितला असेल तर तिथे जे डॉक्टर सतीश शर्मा आले होते त्यांनी तो प्रयोग 2011 सालापासून सुरू केला. म्हणजे हा अतिशय तावून सुलाखून निघालेला प्रयोग आहे आणि तो महाराष्ट्र सरकारने करावा किंवा अख्ख्या भारतामध्ये करावा असा आम्ही खूप दबाव टाकायचा प्रयत्न करतोय, पण अजून तो आम्हाला यश आलेलं नाही आहे. धन्यवाद.